मंडळी, महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल थोड्याच दिवसात वाजण्याची शक्यता आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागलेले पाहायला मिळतंय, परंतु महाविकास आघाडीच्या घटक पक्षांकडून विशेषतः काँग्रेस आणि शिवसेना uddhav thakre गटाकडून मुख्यमंत्री पदाबद्दल अनेक नेते वेगळी वेगळी विधानं करताना दिसत आहेत. कालच काँग्रेसच्या मेळाव्यात विकास ठाकरे, जे लोकसभेला नागपूरमधून नितीन गडकरी यांच्या विरोधात लढले होते, परंतु पराभूत झाले. विकास ठाकरे म्हणाले, नाना पटोले मुख्यमंत्री होणार, नाना पटोले मुख्यमंत्री नाही झाले तर मुख्यमंत्रीपद खेचून घेऊ. तर मंडळी, काँग्रेस मुख्यमंत्री पदावरचा दावा सोडायला का तयार नाही? काँग्रेसला uddhav thakreंना मुख्यमंत्रीपद का द्यायचं नाही? तेच या व्हिडिओमधून बघू. नमस्कार, आपण पाहतात Vishaych Khas. तर मंडळी, अडीच वर्षापूर्वी काँग्रेसनं ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाला विरोध केला नव्हता, परंतु आत्ता मात्र काँग्रेस नेते उघडपणे ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाला विरोध करताना दिसतायत. तेव्हा यावर काँग्रेस नेत्यांना विचारलं असता काँग्रेस नेते म्हणतात, त्यावेळेस वेगळी परिस्थिती होती, आत्ता काँग्रेस लोकसभेला सर्वात मोठा पक्ष म्हणून महाराष्ट्रात पुढे आलाय. तर विषय असा आहे की काँग्रेसला ठाकरेंना मुख्यमंत्री पद न देण्याची कारणं काय आहेत? तर कारण नंबर एक आहे, लोकसभेला काँग्रेस कार्यकर्त्यांनी मेहनत केली, तशीच मेहनत विधानसभा निवडणुकीत देखील काँग्रेस कार्यकर्ते करणार, परंतु त्याचा फायदा जर शिवसेनेला म्हणजेच ठाकरेंना होणार असेल तर आम्हाला मान्य नाही, म्हणून काँग्रेस ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदाला विरोध करते आहे अशी चर्चा आहे. कारण नंबर दोन, महाराष्ट्रासारख्या आर्थिक संपन्न राज्याचं मुख्यमंत्रीपद जर काँग्रेसकडे असेल तर इंडिया आघाडीमध्ये म्हणजेच दिल्लीत राहुल गांधींना ताकद मिळेल असंही सांगितलं जात आहे. कारण नंबर तीन, uddhav thakreंना मुख्यमंत्री केलं तर uddhav thakre हे शरद पवारांच्या हातातील बाहुलं बनतील आणि निर्णय प्रक्रियेत काँग्रेसला महत्त्वपूर्ण स्थान राहणार नाही अशी भीती काँग्रेसच्या नेत्यांना वाटते आहे. म्हणून uddhav thakre यांच्या मुख्यमंत्री पदाला काँग्रेस नेते विरोध करताना दिसत आहेत. कारण नंबर चार, जर uddhav thakre thakre मुख्यमंत्री झाले तर काँग्रेस कार्यकर्त्यांचं खच्चीकरण होईल. परिणामी आधीच दहा वर्षापासून काँग्रेस सत्तेत नाही, तेव्हा जर काँग्रेसचा मुख्यमंत्री नसेल तर कार्यकर्त्यांना सांभाळणं कठीण होईल, कार्यकर्ते बिथरतील. तर या चार कारणांमुळं काँग्रेस uddhav thakreंना मुख्यमंत्री पदापर्यंत आत्ता तरी जाऊ देणार नाही असं दिसतं आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते तुमचं मत कमेंट करून जरूर सांगा.